शाळेत शिक्षिका असलेल्या आपल्या पत्नीचे खाते पुस्तक रोखून धरल्याने तिची पदोन्नती होत नसल्याच्या रागातून या शिक्षिकेच्या पतीने मुख्याध्यापकावर प्राणघातक हल्ला केल्याचा भयंकर प्रकार समोर आला आहे. या हल्ल्यात मुख्याध्यापक गंभीर जखमी झाले आहेत. डोंबिवली ते खारबाव रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे पटरीमध्ये ही घटना घडली. या घटनेत जखमी झालेल्या भागवत गुरव वय वर्ष छप्पन्न मुख्याध्यापकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांच्या तक्रारीवरून डोंबिवली रेल्वे पोलिसांनी शकील हुमायून शेख विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. डोंबिवलीतील एका शाळेत भागवत गुरव हे मुख्याध्यापक असून शकील शेख यांची पत्नी शाळेत शिक्षिका आहे. मात्र तिची पगारवाढ रोखली गेली असून गुरव यांनी खाते पुस्तक पूर्ण केल्याचा अभिप्राय नोंदवला नसल्यानेच ही पगारवाढ रोखली गेल्याचे या शिक्षिकेचे म्हणणे आहे. यामुळेच आपल्या पत्नीला पगारवाढ रोखून त्रास देत असल्याच्या रागातून डोंबिवलीकडून रेल्वे ट्रॅकमधून चालत खराबावच्या दिशेने जाणाऱ्या गुरव यांच्यावर सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास शकीलने प्राणघातक हत्याराने छातीवर, मानेवर, गळ्यावर गंभीर वार करत त्यांना जखमी केले. सुदैवाने याच वेळी ट्रॅकमधून कोणी येत असल्याने शकील पळून गेला. तर गंभीर जखमी भागवत यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करत पोलिसांनी शकील विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून वैयक्तिक वादातून हा गुन्हा घडल्याने स्थानिक पोलीस आणि रेल्वे पोलिसांकडून संयुक्तिक तपास सुरू असल्याचे डोंबिवली पोलिसांनी सांगितले. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी डोंबिवलीमध्ये पतीने पत्नीची चाकूने हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यात पत्नी जखमी झाली होती. चारित्र्याच्या संशयावरून पत्नी पतीमध्ये सतत वाद होते. हाच वाद विकोपाला गेला आणि संशयातून पतीने पत्नीवर जीवघेणा हल्ला केला होता. पहाटे केलेल्या हल्ल्यानंतर पतीने तिथून पळ काढला होता. शेजाऱ्यांनी आवाज ऐकल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं.